विद्यार्थी कसा असला पाहिजे? जुहल गर्दी करतो रोज शाळेत जाया, असाच विद्यार्थी मुलानो जातोय वाया, असाच विद्यार्थी मुलानो जातोय वाया. आई वडिलाचा अति प्यारा प्यारा, पण वागण्यात लबाडा लय लय न्यारा, गुरुजनांना फसवितो आणि पाणी करतो, सर माझं पोट दुखायलं <laughs> असे बहाणे केलं ना वाया जातो. अशा वाईट वागण्यानं वर्ष घालवायला वाया, असाच विद्यार्थी मुलानो जातोय वाया, असाच विद्यार्थी मुलानो जातोय वाया. दिसाय दणकटा करी शायनिंग भारी, पण अभ्यासात राही त्याची पाटी कोरी, घरात येताचा बसतो टीव्ही बघाया, असाच विद्यार्थी मुलानो जातोय वाया, असाच विद्यार्थी मुलानो जातोय वाया. सांगेल जी खंदारे जा शाळेला वेळेवर, असं वाईट वागणं आहे तुमचं नाही बरोबर. वाईट वागणं, थिलारपणा करणं, खोड्या केलं करणं, शाळेवर लेट येणं. अनेक बहाणे करतात विद्यार्थी, सर माझ्या पायाला मार लागला <laughs> आणि मग असे बहाणे करून शाळेत दांडे मारतात, असे विद्यार्थी वायाला जातात. हसा खेळा, शिस्त पाळा, शाळेचे महत्व जाणा. विद्यार्थी मित्रांनो, सांगेल जी खंदारे जा शाळेला वेळेवर, असं वाईट वागणं हे तुमचं नाही बरोबर. अशा वाईट वागण्यानं, अशा वाईट वागण्यानं वर्ष घालवाल वाया, असाच विद्यार्थी मुलानो जातोय वाया, असाच विद्यार्थी मुलानो जातोय वाया, असाच विद्यार्थी मुलानो जातोय वाया.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.